सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील वन्यजीव विभागामार्फत बफर झोन परिसरातील गावांमध्ये विकास कामांसाठी आलेला निधी इतरत्र वळवून ज्या ठिकाणी काम करणं गरजेचं असताना परवानगी नसताना बेकायदेशीर रीतीने कोट्यावधी रुपयांचा निधी ठेकेदाराच्या घशात घालण्याचा प्रकार उघडकीस आला असून या सर्व प्रकारांमध्ये स्थानिक नेत्यांसह अधिकारी, ठेकेदार यांनी संगनमताने केलं असल्याची परिसरात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. खरं तर जावळी तालुका हा बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मतदारसंघात येत असून बामणोली परिसरात वनमजुरांसाठी बांधण्यात आलेल्या घराच्या इमारतीच्या बांधकामांचा दर्जा पाहता 2 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या इमारतींचे डफले पडले असून दयनीय अवस्था पाहायला मिळते. यामुळे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आता स्वतः लक्ष घालावं अशी परिसरातील नागरिकांकडून मागणी होत आहे. खरं तर बफर झोन परिसरातील सोयी सुविधेसाठी आलेला निधी अन्यत्र कसा व कोणाच्या शिफारसीने वळवला, त्यासाठी कोणी परवानगी दिली, याच संदर्भात वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांना जवळपास एक नव्हे 4 वेळा फोनद्वारे व प्रत्यक्ष विचारणा केली असता माहिती देण्यास टाळाटाळ केली.